नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीची तयारी पूर्ण, प्रशासनाकडून उपाययोजना सुरू. मतमोजणीच्या दिवशी शहरात तैनात राहणार मोठा पोलीस बंदोबस्त. लाईव्ह निकाल पाहण्यासाठी Navapur Express News channel subscribe करा. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी प्रशासनाच्या वतीने तयारी सुरू करण्यात आली असून शहरातील वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये मतमोजणी होणार आहे. लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघानुसार एकाच वेळी मतमोजणीला सुरुवात होणार असून चौऱ्याऐंशी टेबलवर मतमोजणी होणार आहे. एका विधानसभा मतदारसंघासाठी चौदा टेबल राहणार आहेत, तर या मतमोजणीसाठी सातशे पेक्षा अधिक कर्मचारी तैनात राहणार आहेत, तर मोठा पोलीस फौजफाटाही तैनात करण्यात आला आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान झाले असून तेरा लाख ब्याण्णव हजार मतदारांनी मतदाराचा हक्क बजावलेला आहे. या मतदारसंघात भाजपाच्या डॉक्टर हिना गावित आणि काँग्रेसच्या गोवाल पाडवी यांच्यात चुरशीची लढत होत असून दोघी पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येतोय. नंदुरबार जिल्ह्याचा नवीन खासदार कोण होतं याकडे संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागून आहे. संपूर्ण निकालाचे ताजे अपडेट्स पाहण्यासाठी आपण ऐकत रहा Navapur Express News. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.